सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 21 सुटला आणि 21 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतोय. बघा बैल कशी पळताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व विठ्ठल नानाचं. चला गाड्या सुद्धा गेलेले बाहेर नाही या.
आणि निकाल द्या पंच.
आणि गाडी क्रमांक 22 वळून घ्या. पंच निकाल घ्या. पंच निकाली, पंच आत्ताचा निकाल घ्या.